हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर इकडे आहे ना आज छोटासा मिनी ब्लॉग तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर छान अशी सुरुवात झालेली सकाळची आणि शेंगदाण्याचा कूट संपला होता म्हणून पहिले शेंगदाणे भाजून घेतले. आज टिफिनसाठी बनवायचं होतं छान अशी घेवड्या शेंगाची भाजी, तर त्याच्यामध्येच मी आहे ना भिजवलेले हरभरे टाकले, शेंगदाणे आणि वांगं असं टाकून मी शिजवून घेतलं आणि शिजवून घेऊन मग याला फोडणी दिली. लसूण खोबरं टाकून घ्यायचं आणि फोडणी द्यायची. खूप सुंदर लागते ही भाजी अशी मिक्स करून केली तर. याच्यामध्ये ब बटाटा पण तुम्ही टाका, खूप छान लागतो. आता इकडं आहे ना भाजी माझी करून झाल्यानंतर मी छान असं कोथिंबीर वरून टाकले आणि सगळे डबे वगैरे भरून दिले. आता असं झालं होतं की दुपारी तर भाजी चपाती तर शिल्लक होती पण खाऊ वाटत नव्हती, त्यामुळे म्हटलं चला छान अशी चपातीचे आणि ह्याचे तुकडे बनवून घेऊया भाकरीचे. थोडी भाकरी शिल्लक होती आणि चपाती, म्हणून हे मिळून मी असे तुकडे बनवून घेतले. आणि इकडं आहे तर ते नंतर मग मला एक व्हिडिओ शूट करायचा होता, मग तो पण करून घेतला. आता साडी तर आपण कधी कधीच घालतो, सारखे सारखे तर घालत नाही, त्यामुळे आहे तर छान असे वेडेवाकडे फोटोज पण मी काढून घेतले, व्हिडिओ काढून घेतले. आता हा मेकअप रिमूव्ह करायचा होता, त्यामुळे तर खूपच कंटाळा आलेला. तर हे सगळं आता मी रिमूव्ह करून घेते. बघू शकता तुम्ही. आता पहिलं महत्त्वाचं माझं काम होतं ते म्हणजे ही हातातली बांगडी काढणं. तर बांगडीचा जो घे हाताचा जो घेर आहे माझ्या पुढचा पंजा, तो खूप असा कठीण आहे, त्यामुळे कोणतीही बांगडी बसताना खूप अवघड होते आणि बसली तरी निघताना खूप अवघड होते असं असतं. हात जरी पुढे मोठा असला तरी पाठीमागे खूप असं मनगट छोटा आहे, त्यामुळं बांगडी घेताना जर मोठी घ्यावी लागते आणि मग मनगटात घातल्यावर सगळ्या माझ्या अशा वाचतात बांगड्या किंवा अशा मोठ्या घेराच्या होतात. तर खूप मेहनतीने हँडवॉश वगैरे लावून साबण लावून असं मी ती बांगडी आहे ना ते ती काढून घेतली, पण थोडंसं बांगडी काढताना थोडंसं हाताला लागलंच. तर हे असं आहे. इकडं मग छान असं बांगडी वगैरे काढून घेतली पहिली आणि नंतर मग ह्या फेसवॉश वगैरे आहे ना तर तो करून घेतला. तर फेसवॉश का करून घेतला तर मेकअप वगैरे पूर्ण रिमूव्ह होण्यासाठी. तर इच्छा होती की तसाच ठेवावा, पण थोडासा मेकअप आहे तर तो तसाच राहिला तरी काजळ वगैरे आहे ना छान आहे काजळ, म्हणजे अजिबात जात नाही ते, किती पण तुम्ही फेसवॉश करा किंवा किती पण काढा ते जात नाही. एक दोन एक दिवस तरी पूर्ण ते राहतच तोंड धुतल्यावर. पण लुक मात्र आहे तर तो काजळ लावल्यावर खूप सुंदर येतो. आणि मी पण बघालच तुम्ही की जरी फेसवॉश केला असेल, जरी तोंड वगैरे छान साफ केलं असेल तरी पण चेहऱ्यावर आहे तर तो ग्लो राहतो आणि नंतर काजळामुळे चेहरा पण छान आहे तर तो दिसतो. इकडं आहे ना छान असं मी सगळं आवरून घेतलं, तरी चेहरा बघू शकता मेकअप केल्यासारखं किती छान दिसतोय आहे ना. तर छान असं मेकअप रिमूव्ह केला, टिकली आहे तर तीही लावली, पण ही अशा टिकल्या जास्त करून टिकत नाहीत. चला म्हटलं आता आवरून घेते. तर आवरून होस्तोपर्यंत म्हटलं इकडे चहा ठेवून घेते, म्हणजे माझा आवरेपर्यंत माझा चहा वगैरे आहे ना तो पण माझा होऊन जाईल त्यासाठी. चला चहा एका साईडला ठेवला आणि इकडे तोपर्यंत माझा आवरायला घेतलं, छान असं आवरून घेतल्यानंतर मग इकडं आहे तर ती साधी माझी टिकली आहे तर तीच लावून घेतली, कारण ती चंद्रकोर माझी पडली त्यासाठी. बघू शकता काजळामुळे अजून ग्लो किती छान दिसतो ना चेहऱ्याला. छान असे आता वेडेवाकडे पोज दिले व्हिडिओमध्ये आणि छान वाटतं असं वेडेवाकडे पोज द्यायला. तर मस्त असं चला झालेलं आहे माझं आवरून. आता चहा घेते मी, कारण खूप आज दिवस धावपळीमध्ये गेला आणि पूर्ण दिवसभर हे चालूच होतं काय ना काहीतरी करणं त्यासाठी, आणि अजून पुढे होणारच आहे. तर बघ बघालच पुढे तुम्ही. इकडं आहे ना मी मस्त असा ब्लॅक टी घेतला छान असा खूप दिवसांनी. तनय स्कूलमधून येणार होता, त्याच्यासाठी मला उपीट बनवायचं होतं, कारण सकाळीच मला वॉर्निंग दिलेली की मला आज उपीट खायला खायचं आहे. तर चला मग छान असं त्याच्यापुरतं उपीट बनवायला घेतलं.
उपीट बनवून झालं.
आणि नंतर मग उपीट उपीट जेव्हा किती कधी छान दिसतं तर त्याच्यामध्ये पू कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, टोमॅटो, डाळ वगैरे असं टाकलं असेल तर ते उपीट खूप छान खायला लागतं. तर अशा प्रकारेच मी उपीट बनवून घेतलं. चला तनय स्कूलमधून आलेला होता आणि मग छान असं गरमागरम उपीट आहे तर त्याच्यासाठी मी वाढून घेते, कारण त्याचं चाललेलं आवरायचं. तोपर्यंत म्हणलं उपीट थंड करायला ठेवते एका ताटामध्ये काढून. तर चला हा होता आजचा मिनी ब्लॉग. कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.